खायला दे काहीतरी, लय भूक लागली, नाहीतर पैसे दे.
कोण आलं की बरी बाहेर?
अहो पप्पा, भिकारी आलाय, पैसे द्या.
अंधार.
घरात कोणच नाहीये.
बर बर.
वा दीदी, वा दीदी, दीदी वा दीदी, दीदी दीदी.
नहीं नहीं, मतलब what is this?
परी कुठे आहे ग? चल रील्स बनवू.
अय अय, काय चाललंय तुझं? वर वर बघायला तू लयच रील्सचा नाद लागा लागलाय तुला.
अरे दाद्या, मग घरी बसून काय करणार आहे? मग रील्स बनवते. आजकाल सगळेच रील्स करतात, मग म्हणलं मी बी झाले चुकून फेमस तर.
सगळीच रील्स बनवतात मान्य आहे, पण सगळी स्वयंपाक पण शिकतात मुली. ह्याचं गांभीर्य आहे का तुझ्या डोक्यात?
मग मी कुठे नाही म्हणलंय तेव्हा?
नाही म्हणलंय. आता गेल्या वेळेस तुला भेंडीचं नीट करायला लावलं तर तो काय केलंय, आतली आतली बी ठेवली ते सालपटा फेकून दिली.
ती वहिनीने मला नीट नव्हतं सांगितलं. वहिनीने सांगायचं ना की अशी अशी कट करायची म्हणून. वहिनीने नव्हतं सांगितलं म्हणून चुकले.
बात तो सही है.
देवा, अगं सोने, माझ्या जीवाला लय कार आहे बघ तुझा. ते एक काम कर, आज अं, भाकर आणि चपाती बनवायची शिक. अगं लग्न जर गेल्यावर काय करणार आहे तू तिथं?
शिकते ना मग दादा, मी कुठे नाही म्हणते, शिकते मी, शिकते आता.
कवा शिकायची तू? ती व्हिडिओ जर राहून दे, आधीच भाकर ती शिक आणि नंतर परीला घेऊन रील्स बनव. जाते किचन मध्ये.
मला माहित नाही, मला सांगायला वहिनीला.
बरं जा तर तू आधी त्याला बोलवतो. कुठं आहे ग तू प्रगती?
काय झालं हो?
त्या सोन्याला आज भाकर आणि चपाती शिकव. ती नुसत्या रीलच्याच नादात असती बघ. तिला जरा कधी ट्रेन करायची, तिला पोरं बघतोय मी. कोण ठेवायची घरात जा.
अय, मी नाही शिकवणार ते. तुमच्या बहिणीला तुम्ही जाऊन शिकायचं. गेले वेळेस चांगलं नीट करायला दिल्या भाज्या, तर कशा नीट केल्या चांगल्याच बघितलेत की तुम्ही, आणि मला सांगायला लागला शिकव म्हणून.
अगं पण मी शिकू का?
शिकवा जाऊन, मी अजिबात काय सुद्धा शिकवणार नाही.
आणि अचानक कोणी आलं काय म्हणते आणि बहिणीला स्वयंपाक शिकवतोय.
कोण सुद्धा येत नाही. दार लावायचं, बेल वाजले तर मी जाते उघडायला.
अरे अवघड रे बाबा ही बायको असते.
मला कपड्याच्या कडे घालायचे त्या शिकवा ना तर ठेवा तसंच.
जा तेवढं तर. आणि बेल बाजूला दरवाजाकडे लक्ष ठेव. तुला जर पटकन जा, मला म्हणजे हात बीत धुवायला काय कर.
हा चल बाय.
मम्मी तू जा कपड्याच्या घड्या घालायला, आत्याला चपाती आणि भाकर येते का बघते मी.
बरं जा.
चलो.
अगदी मोबाईल ठेवणं बाजूला, आता किचन मध्ये आलोय तरी बी ते मोबाईल मध्ये मुंडकं घालते. हे बघ, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, अं, चपाती सांगू का हिला भा नाही नाही तुला पहिल्यांदा ते भाकर शिकवतो. भाकर सो सोपी असती, चपात्याला लय कुठा नाही, ते लाटायचा आणि ह्याचा विषय. तुला आधी भाकर शिकवतो. पीठ कुठे आहे? हे बघ
आ तू मला इथं बसव.
सोने, ताटली की पीठ अं, हे करू.
हा धर.
अगं ह्यात काय, ह्यात तर अख्ख्या टेंभुर्णीच होईन, सगळ्या टेंभुर्णीच्या भाकरी होत्या.
हा
मोठी घे होत्यात.
हे घे.
जेवाय वाढू का तुला जेवायला?
भूक पण लागली आता.
ए, लावीन एक फटका. ही नाही मोठी असते ती मोठी कुठे गेली? घरात लक्षच नाही तू.
तिकडे घे की, तुला दिसत नाही का?
तुला लका काय समजतच नाही. बघित किचन मध्ये सुद्धा येत ना, साधं तुला ही ताट सुद्धा माहित नाही. काय बाबा दिवस आलेत माझ्यावर. कोण नाही आलेला अजून, अवघडच खेळ आहे.
मला सांग की.
हा, मी जर केलं तर तू शिकायची नाही, मी दावायचं त्या डबल वेळ जायचं आणि कोणीतरी यायचं. त्यापेक्षा आपण काय करूया, प्रॅक्टिकली डायरेक्ट चालू करूया.
हम्म. बर.
हम्म. हा पीठ चाल, एकाच भाकरीचं चाल. अगं काय करायला लागले, असं असं कर ना जरा, ह्या हाताला असं हाण. हा हाताला ती चाळणी आपटायची अशी, म्हणजे चालत असतं.
कसं?
हा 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 बरोबर बरोबर, थोडा हात खाली घे. हा थांबा, पाणी घेतो तर चाळ, एका भाकरीचं चाळायचं बघ. हे बघ आता ह्या हाताने, ह्या हाताने नाही, ह्या हाताने द पाणी धर आणि थोडंच पाणी वाटायचं, लय का वाटायचं नाही बघ.
ह्या हाताने?
थांब जरा, मला शिंकी यायला लागली. हा ह्या हाताने पाणी वाटायचं, लय वाटायचं नाही, जेमतेम थोडंच वाटायचं, त्या हाताने हे करायचं, कालवायचं.
ह्या
हा हळू. अगं हळू मला का दोन टिपकं टाकलं का काय तू? पीठ भिजलं पाहिजे सगळं, तर तू काय करायला लागली का? हा देवा, इतकं कशाला वतलंय पाणी?
तूच म्हणलं की आता वत वत पाणी.
अगं मग मी तुला इतकं सांगितलं नव्हतं वतायला.
बरं.
अरे अगं तुला काय अक्कल- काय बोलावं, तुला मार वाटायला लागलंय, पण आता जाऊन दे, काय करावं ते समजा नाही. आधी कालून तर बघ जास्त झालंय का, मला तर जास्त झालं वाटायला लागले.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
काय करायला लागली दोन दोन हाताने काय करायला लागले, एका हाताने असं करायचं असतं ग. हा हा असं असं हा एक ह्या आता दुसरा हात गुल, आता मी धरायला माझ्यावर धरायची वेळ यायला लागली.
हा
ते बघ
अगे आत्या नीट कर की, असं करायचं असतं.
बघ ए परमेश्वरा, काय खरं नाही गाड्या, चांगली होती भाकर. अगं आता काय कर, हातातला एक काढ आधी, हे झटक, आणि एक हात स्वच्छ कर, एक हात असा पकड, असं करून असं कर. हम्म हा एकत्र कर सगळं.
हे तस
हा कर, गोळा कर त्याचा आता.
झालं का हे करून?
हा दाद्या मस्त गोल झालाय बघ, गोल झालाय नाही बॉल झालाय. हा नका फेकून.
एक लावू का इकडून बालिश, लग्नाला आली तरी अजून बॅट बॉलचं तसलं तुला आता ना नीट कर की गोळा करा, ती कसा झालाय भंगूर भंगूर.
पप्पा तुम्ही असं करा, ह्या आत्याला शिकवण्यापेक्षा तुम्ही करून दाखवा.
इकडं आण गोळा बी तुला नीट करायला नाही, कसं केलंय हो. आता मलाच क मागसारखं लागेल. हे बघ, एक हाताने असं ताट धरायचं असतं, नको असं करायचं असतं. हो हे बघ, हे बघ असं आणि असं.
धुणं धुतल्यावानी.
हा दोन धुतल्यावनीच काय का कसं व्हायचं काय की रे बाबा, तू तिकडे गेलो तर लय टेन्शन आहे मला, कसं लग्न तरी करावा आणि काय.
पप्पा
हे काय ग,
तुम्हाला जेवा लागते काय की लग्न झाल्यावर.
हा लग्न झाल्यावर जातो बहिणीसोबत दोन मांडी करायची घरची. हे बघ आता चांगला मळून झाला. आता ही असं मळायचं असतं दहा पंधरा मिनिट चांगलं, दहा पंधरा मिनिटं म्हणजे तू दोन तीन तास थोडं पटापटा दोन मिनिटाच्या चांगला रगडायचं असतं, म्हणजे एक जीव होत असतं हे.
दहा पंधरा मिनिट. हा हा
आणि हो आता हे झालं का, आता काय करायचं, ही लय मोठी होईल भाकर, ह्यातलं आपल्या जजमेंटनुसार थोडंसं काढून ठेवायचं, जरा नवीन अनुभव त्यामुळे थोडंसं कमीच काढून ठेवू, बारक्या झाल्या तरी चालते या, बारक्याच करतो, काय तर अजून मोठं करून ह्या ह्याच्या बाहेर घालवायची भाकर.
हा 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 नाही.
हा काय आता हे काढलंय, मला वाटत नाही आता ह्याच्या बाहेर जाईन ही.
हं.
हा हो आता असं करायचं.
हा हा
हा हा धरी हातात ही कल्ला, तुला काय जेवाय प्रसाद देतोय लगेच दोन हात करती खायला.
<laughs> वडापाव सारखं दिसतंय मला तर.
हा हे बघ,
अगे आत्या,
हे बघ इकडे बघ, हे परे का भाई, याला असं हे का करायचं. हा हा आणि चला आता टाका टाक.
हम्म.
अगं टाका, तुला काय वरण टाक म्हणत नाही, हात टाका.
अगं असं टाक बदल तर.
हा हे बघ, आणि असं कर, आता मोठी होती बघ. अग ह्याला हात लाव.